अचूक निदान शेती हा तुमचा चौदावा चॅप्टर तुमच्या पुस्तकामध्ये कृषी मूलतत्वेचे आहे. त्या ठिकाणी अचूक निदान शेती, प्रिसिजन फार्मिंग असं त्याला म्हणतो. या शेतीमध्ये काय केलं जातं की आपण त्याच्या अगोदर व्याख्या समजून घेऊ, व्याख्येमध्ये गेलो जाऊया. स्थानिक बदलाचा विचार करून कृषी क्षेत्रात यांत्रिकीकरणाचा मोठ्या प्रमाणात फायदा होण्यासाठी विविध उपयुक्त तंत्रज्ञानाचा एकात्मिक एकात्मिक पद्धतीने वापर करणं म्हणजे अचूक निदान शेती होय. त्यालाच आपण प्रिसिजन फार्मिंग इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की स्थानिक बदलाचा विचार होणं करून स्थानिक बदल आपल्या भागामध्ये स्थानिकरित्या आपल्याला काय बदल करता येतात आणि कृषी क्षेत्रावर यांत्रिकीकरणाचा मोठ्या प्रमाणात फायदा होणे, यांत्रिकीकरण बदल, शेतीवर बदल होणं गरजेचं. विविध उपयुक्त तंत्रज्ञानाचा एकात्मिक पद्धतीने वापर करणं म्हणजे अचूक निदान शेती होय, त्यालाच प्रिसिजन फार्मिंग असं म्हटलं जातं. अचूक निदान शेती पद्धतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपग्रहाद्वारे शेतीचा जो माहितीचा उपयोग म्हणजे मातीचा मातीची परिस्थिती कशी आहे, वनस्पतीचा विकास कसा होत आहे याचा अभ्यास केला जातो. म्हणजे उपग्रहाद्वारे त्याची मांडणी केली जाते आणि त्या ठिकाणी त्याचा माहिती घेऊन त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं याला पाहिलं जातं की बियाणं, खतं, कृषी रसायनं किंवा कीटकनाशक, पाणी याचा अचूक वापर करून पीक उत्पादन खर्च कमी करून शेतकऱ्याला जास्तीत जास्त फायदा करून देण्याचं काम हे करतं. अचूक निदान शेती पद्धतीमध्ये एवढ्या जमिनीच्या तुकड्याअंतर्गत येणाऱ्या पीक उत्पादनासाठी आवश्यक असणाऱ्या प्रत्येक घटकाचं आणि निविष्टाचं अचूक असं नियोजन निदान केलं जातं. त्यानुसार आवश्यकतेनुसार पहा असणाऱ्या प्रत्येक घटकाचं निविष्टाचं त्या ठिकाणी निदान केलं जातं, अचूक निदान केलं जातं. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार पिकासाठी नियोजन करत असताना त्याच्या पद्धती आणि त्या लागणाऱ्या कृषी निविष्ठा म्हणजे त्यांची गरज याही त्याच्याकडे पाहिलं जातं. आता पुढे त्या ठिकाणी एक उपयोग म्हणण्यापेक्षा आपण त्याला महत्त्व म्हणू. महत्त्व काय आहे मुद्देसूद पाहू. नंबर एकला अचूक निदान शेतीचा अवलंब केल्यामुळे शेतकऱ्यांना पीक उत्पादनासाठी हवामानाचा अंदाज येतो. हवामान कसं आहे नाही, पीक उत्पादित करायचं असल्यावर अगोदर हवामानाचाच अभ्यास करावा लागतो, तेव्हाच पीक उत्पादित घेता येतं. आणि हवामानाचा अभ्यास जर नसेल तर त्या ठिकाणी पीक उत्पादन आपलं चुकतं, हेही तितकंच खरं आहे. त्याचबरोबर त्या योगाने पीक नियोजन आणि पीक पद्धतीचं नियोजन आपल्याला चांगलं करता येतं. दुसरा मुद्दा आहे महत्त्वाचा अचूक निदान शेती पद्धतीमुळे कृषी निविष्ठा काटेकोरपणे वापरता येते. म्हणजे शेतावर लागणारे जी काही सगळ्या काही कृषी निविष्ठा आहेत, मग बी बियाणं, खतं, रसायनं किंवा औषधं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं यांचा वापर करत असताना काटेकोरपणा अंगात येतो आणि माहिती असतं हे होणार आहे, यापासून हे होतं म्हणून. त्याच्यामुळे याचा एक महत्त्व त्या ठिकाणी तयार होतं. अचूक निदान शेती पद्धतीमुळे अचूक अशा पीक संरक्षण पद्धतीचा अवलंब करता येतो. पीक संरक्षण पद्धती शक्यतो आपण कोणत्याही पद्धतीचा अवलंब करताना एकात्मिक पद्धतीकडे आपण वळावं आणि पीक संरक्षण करत असताना तर या बाजूसोबतच येतात, पण या पद्धतीमुळे आपल्याला अगोदरच माहिती होणार आहे किंवा डाटा असल्यामुळे या भागात स्थानिक बदल काय काय आहेत, स्थानिक बदलामध्ये काय ठिकाणी या काही पिकावर काही अशा अशा प्रकारे कीड पडते, अशा प्रकारे रोग पडतात, याची माहिती आपल्याला अगोदरच असल्यानं आपल्याला त्याचा अवलंब चांगल्या पद्धतीने करता येतो. अचूक निदान शेतीचा पुढचा मुद्दा जाऊया. त्यामुळे पर्यावरण संतुलन करता येतं. पर्यावरण पर्यावरणावर आपल्याला भर देता येतो. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे मृदसंधारण करता येतं. मृदसंधारण म्हणजे मातीचं सांभाळ करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर उत्पादन खर्चात कपात करता येते. उत्पादन खर्च जो आहे त्याच्यामध्ये कपात करता येते. त्याचबरोबर या पद्धतीमुळे निश्चितपणे उत्पादनात स्थिरता आणता येते. स्थिरता म्हणजे निव्वळ उत्पन्न जे घसारा होत चालला आहे त्या ठिकाणी काहीतरी स्थिर होणं ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे त्याची अपेक्षा आपल्याला करण्यापेक्षा, नुकसान होण्यापेक्षा किमान त्या मूल मूळ बाजूवर जर गेलो तर त्या ठिकाणी याचा हे येतो. तर अचूक निदान शेती पद्धतीचं प्रश्न विचारला तर अचूक निदान शेती म्हणजे काय ते सांगून त्याचे महत्त्व लिहा असा प्रश्न आठ गुणाला येऊ शकतो. तर त्यावरती त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एकदम मोजकं पुस्तकामध्ये दिलेलं आहे पान नंबर एकशे सातवर, तर तेवढं जरी लिहिलं तरी तुम्हाला त्याला आठ गुण पडतील. धन्यवाद. पूर्ण पहा.